नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
माडग्याळ इथं तालुकास्तरीय पावसाळी क्रीडा स्पर्धेला उत्साहपूर्ण सुरुवात. माडग्याळ तालुका जत येथील आश्रमशाळेच्या मैदानावर शासन क्रीडा युवक सेवा संचालनालयाच्या वतीनं तालुका स्तरावरील पावसाळी क्रीडा स्पर्धांना उत्साहपूर्ण वातावरणात सुरुवात झाली. सकाळपासूनच परिसरात विविध शाळांच्या विद्यार्थ्यांची व शिक्षकांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. मैदानावर उभारण्यात आलेल्या सजवलेल्या मंडपात मान्यवरांच्या उपस्थितीत या स्पर्धेचं उद्घाटन आर के पाटील, लोकनियुक्त सरपंच, अनिता माळी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर कैलास मन सनमडीकर, माजी सरपंच विठ्ठल निकम, विकास सोसायटीचे चेअरमन प्रदीप करगणीकर, लिंबाजी माळी, मारुती कोरे, परशुराम बंडगर, संदीप पाटील, जत पंचायत समितीचे विस्तार अधिकारी अन्सारी शेख, केंद्रप्रमुख शिवशंकर माळी यांच्यासह आदी मोठ्या संख्येत उपस्थित होते. माडग्याळ इथं तालुका स्तरावरील पावसाळी क्रीडा स्पर्धेला उत्साहपूर्ण सुरुवात झाली. सकाळपासूनच परिसरात विविध शाळांच्या विद्यार्थ्यांची व शिक्षकांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. मैदानावर उभारण्यात आलेल्या सजवलेल्या मंडपात मान्यवरांच्या उपस्थितीत या स्पर्धेचं उद्घाटन झालं. कबड्डी, खो खो, धावण्याच्या शर्यती यांसह अनेक पारंपरिक खेळांचं आयोजन करण्यात आलं आहे. पहिल्या दिवशी कबड्डी व खो खो सामन्यांना विद्यार्थ्यांसह ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मैदानाभोवती प्रेक्षकांची उत्सुकतेनं गर्दी जमली होती. खेळाडूंच्या प्रत्येक चालीवर टाळ्यांचा कडकडाट व जल्लोष उसळत होता. मुलांच्या बरोबर मुलींच्या गटातही तितक्याच जोशानं सामने रंगले. खेळाडूंच्या प्रोत्साहनासाठी शिक्षक, पालक व ग्रामस्थांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. लहानग्या विद्यार्थ्यांनीही आपल्या मित्रांना प्रोत्साहन देत वातावरणात उत्साह आणला. या स्पर्धामुळे ग्रामीण भागातील लहानग्या खेळाडूंना आपली कला, कौशल्य व ताकद सादर करण्यासाठी उत्तम व्यासपीठ उपलब्ध झालंय. क्रीडेमुळे शारीरिक तंदुरुस्तीबरोबरच संघभावना, शिस्त व जिद्द या गुणांची जडणघडण होते, असं उद्घाटन प्रसंगी मान्यवरांनी नमूद केले. स्पर्धा दोन दिवस चालणार असून अंतिम फेरीत विजेत्या संघांना मानचिन्ह, पारितोषिक व प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. माडग्याळ आश्रमशाळेत सुरू झालेल्या या तालुका स्तरावरील क्रीडा स्पर्धेमुळे संपूर्ण परिसर क्रीडामय वातावरणानं उजळून निघालाय. प्रकाश माळी, सिद्धगोंडा पाटील, मारुती माळी, संदीप पाटील, विश्वनाथ तळसंगी, सचिन चव्हाण, सिद्धेश्वर कोरे, पिराप्पा इवाळे यांच्यासह विविध शाळेतील शिक्षक वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आश्रमशाळेचे मुख्याध्यापक संजय पाटील यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित झाले. कबड्डी, खो खो, धावण्याच्या शर्यती यांसह अनेक पारंपरिक खेळांचं आयोजन करण्यात आलं आहे. पहिल्याच दिवशी कबड्डी व खो खो सामन्यांना विद्यार्थ्यांसह ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
यामध्ये कबड्डी स्पर्धेसाठी सतरा वर्षीय गटातून तालुक्यातून पंचेचाळीस संघ उपस्थिती दाखवली, तर एकोणीस वयोगटात चाळीस संघानं सहभाग नोंदवलाय. मैदानाभोवती प्रेक्षकांची उत्सुकतेनं प्रचंड गर्दी जमली होती. खेळाडूंच्या प्रत्येक चालीवर टाळ्यांचा कडकडाट व जल्लोष उसळत होता. मुलांच्या बरोबर मुलींच्या गटातही तितक्याच जोशात सामने रंगले. खेळाडूंच्या प्रोत्साहनासाठी शिक्षक, पालक व ग्रामस्थांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. लहानग्या विद्यार्थ्यांनीही आपल्या मित्रांना प्रोत्साहन देत वातावरणात उत्साह आणला. या स्पर्धांमुळे ग्रामीण भागातील लहानग्या खेळाडूंना आपली कला, कौशल्य व ताकद सादर करण्यासाठी उत्तम व्यासपीठ उपलब्ध झालं आहे. क्रीडेमुळे शारीरिक तंदुरुस्तीबरोबरच सद्भावना, शिस्त व जिद्द या गुणांचे जडणघडण होते, असं उद्घाटन प्रसंगी मान्यवरांनी नमूद केले. स्पर्धा दोन दिवस चालणार असून अंतिम फेरीत विजेत्या संघांना मानचिन्ह, पारितोषिके व प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. माडग्याळ आश्रमशाळेत सुरू झालेल्या या तालुका स्तरावरील क्रीडा स्पर्धेमुळे संपूर्ण परिसर क्रीडामय वातावरणानं उजळून निघालाय.
महाराष्ट्र शासन क्रीडा संचालनालयामार्फत शालेय विद्यार्थ्यांच्या शालेय क्रीडा स्पर्धा तालुकास्तरीय या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या आहे. माडग्याळच्या आश्रमशाळेमध्ये या स्पर्धा होत आहेत. कबड्डीच्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. खूप चांगल्या पद्धतीनं स्पर्धांचं नियोजन केलेलं आहे. खेळासाठी आवश्यक असणाऱ्या मैदानांची चांगली व्यवस्था आहे. या ठिकाणी अंपायर म्हणून जे शिक्षक आहेत त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तालुक्यातील सर्व माध्यमिक, उच्च माध्यमिक, प्राथमिक सर्व प्रकारच्या शाळांचा सहभाग या स्पर्धेमध्ये झालेले आहेत. या स्पर्धा चौदा वर्षाच्या आतील, सोळा वर्षाच्या आतील आणि एकोणीस वर्षाच्या आतील मुलं आणि मुली अशा वेगवेगळ्या गटामध्ये होणार आहेत. या स्पर्धा आज, उद्या आणि परवा अशा तीन दिवस पार पडणार आहेत. या स्पर्धेसाठी पंचायत समिती जत शिक्षण विभागामार्फत खूप खूप शुभेच्छा देतो.
क्रीडा व युवा संच सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय सांगली यांच्या वतीनं आज डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आश्रमशाळा माडग्याळ या ठिकाणी तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा पार पाडत आहेत. या स्पर्धेसाठी तीन गटातून या स्पर्धा होत आहेत. एकूण सतरा, चौदा आणि एकोणीस गटातील मुला मुलींच्या या स्पर्धा तीन दिवस चालणार आहेत. एकूण आज फक्त मुले चौदा वर्ष आणि सतरा वर्षे या दोन गटांच्या स्पर्धा संपन्न होत आहेत. त्या चौदा वर्षाच्या सत्तेचाळीस संघ सहभागी आहेत आणि पंधरा वर्षाच्या त्रेपन्न सॉरी सतरा वर्षाच्या त्रेपन्न संघ सहभागी आहेत. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने या ठिकाणी मैदानाची आखणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आश्रमशाळाचे मुख्याध्यापक आदरणीय संजय पाटील सर आणि त्यांचे सर्व सहकारी संस्था यांनी चांगल्या पद्धतीची सेवा दिलेली आहे. त्याचबरोबर इथं तीन दिवस चालणाऱ्या सर्व पंचांसाठी त्यांनी उत्कृष्ट अशा पद्धतीनं नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर तालुका शारीरिक शिक्षक क्रीडा संघटना अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कार्यरत आहेत. त्यामध्ये सचिन सर असो किंवा दीपक कांबळे सर, विजय बिरादर सर या सर्व कामासाठी सहकार्य लाभलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपल्या शिक्षण विभाग पंचायत समिती जतचे गट शिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी शेख साहेब, सर्वांचंच सहकार्य अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी उपस्थित आहेत. आज तालुक्यातून कानाकोपऱ्यातून प्रत्येक गावातून माध्यमिक, प्राथमिक सर्व संघ या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. चांगल्या पद्धतीनं स्पर्धा सुरू आहेत. मी या स्पर्धेसाठी अ, तालुका शिक्षण विभाग, पंचायत समिती जत यांच्याकडून शुभेच्छा देतो आणि थांबतो.